छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भांबर्डा या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयात संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. मोठ्या उत्साहात या ठिकाणी संविधान दिन हा साजरा करण्यात आला. या ठिकाणी गावातील नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, इतर नागरिक उपस्थित होते. या ठिकाणी सर्व मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून आणि फुले अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी संविधान शपथ सर्व नागरिकांना ही देण्यात आले. या प्रसंगी गावकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.